कितीला आहे कोलंबी? शंभर रुपयाला आहे.
उशी शंभरला एक आहे, दोनशेला जोडी.
तीनशेला.
हळदी कुंकासाठी खूप चाललंय.
हो हो पन्नास रुपयाला सिंगल.
पन्नास रुपये किंमत आहे याची.
और अभी तो रुको.
मित्रांनो, पुन्हा एकदा अक्षय राणे यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज चाललेलो आहे अ, डोंबिवली वेस्टला अ, मच्छी market ला. नवीन असाल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब नक्की करून दाबा. असेच ना अक्षय राणे या यूट्यूब चॅनलला तुम्हाला बघायला भेटतील. स्टार्ट करूया, कोणताही न वेळ घालवता. चला, let's go. हा रोड आहे ना उमेशनगरचा आहे आणि हा रोड आहे ना मच्छी market चा रोड आहे. आणि आपण आता सरळ सरळ जायचं आहे. इकडून या साईडून मच्छी market भरू त्या साईडून चालू होतो, पण आपण इकडून कवर करतोय. आणि जेवढे बघू आपण कोण. कोलंबी कशी आहे?
शंभर शंभर वाला इकडे.
शंभरला आहे का? कोणता हा वाट आहे का शंभरला?
लावते.
लावून दे ना. आणि हे कितीला आहे?
तीनशेला, साडेतीनशे ते तीनशेला देते.
साडेतीनशे. तीनशे.
इसमें वो कलर
हे खवले आहेत का? खवले आहेत का?
हा.
कितीला आहेत ते?
लड़के को बिठाया देख, छुट्टी है तो आज मैं बोला बैठ बाबा थोड़ा हेल्प करने के लिए मेरे को.
शंभर रुपयाला. शंभर रुपयाला. बघू शकता आता आता इथून सगळे आपल्याला कव्हर करायचे स्टॉल. जेवढे जेवढे आपल्याला कव्हर करता येतील तेवढं आपण कव्हर करायचा प्रयत्न करूया. कोलंबी कशी आहे? कोलंबी कितीला आहे? शंभरला आहे का? शंभरला वाट आहे. आणि हे कितीला आहे?
पन्नास.
पन्नासला आहे का?
नाही नाही, सॉरी, हे शंभरला आहे, हा पन्नासला आहे, हा पन्नासला आहे.
हां हां, ओके. बघू जरा, सगळे स्टॉल लावलेले आहेत. कोलंबी जरा स्वस्त वाटते. शंभरला वाट आहे ना शंभर कोलंबीचा तो? शकता किती आहे, जाम गर्दी, फुल क्राऊड. ही कितीला आहे मोठी?
हे काय एक्स्ट्रा देतो तुला.
कितीला आहेत?
ही सुरमई अठराशे रुपये, ही साडेतीनशेला एक, ही अडीचशेला एक.
हां हां. आणि कोलंबीचा वाटा कितीला आहे?
दोनशे.
दोनशेला आहे का?
एक्स्ट्रा देणार हवे.
कितीला आहे मेथी? वीस रुपयाला आहे का? भाजी कोलंबी नाही इथे. हलवा आहे, हलवा हलवा. तो हलवा कितीला आहे? हलवा कितीला आहे?
हलवा सहाशेला आहे.
सहाशेला आहे का? आणि तो छोटावाला पापलेट आहे का?
पापलेट आहे. दोनशेला तीन आहे.
दोनशेला दे. या साईडला लिंबू आहेत. हे या साईडला छोटे आहेत, या साईडला मोठे आहेत. वीसला चार, वीसला वीसला चार. या साईडला वीसला चार आहेत, तिकडे वीसला सहा आहेत. हे ना वीसला सहा ना? ओके. भाजी पाहिजे भाजी पण भेटणार आहे, मच्छी पाहिजे मच्छी पण भेटणार आहे. इकडून मच्छीच आहे.
बीस का पाँच, बीस का छह, दस.
ओके. वीसला पाच, वीसला पाच आणि वीसला सहा. ओके. दस का तीन?
मोठी कोलंबी आहे, लावून देतो बघ.
कितीला आहे? कितीला?
हे बघा, दोनशे.
मस्त आहे मग.
ओके.
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
मांदेला मांदेली पन्नास रुपये बघू शकतात, म्हणजे स्वस्त एकदम फ्रेश आहे मच्छी.
दस रुपया, वीस रुपया, दस रुपया.
हे बघा. कितीला आहे कोलंबी?
कोळंबी शंभर.
शंभर रुपयाला आहे.
उशी शंभरला एक आहे, दोनशेला जोडी.
शंभरला एक, दोनशेला दोन. ओके.
करली आहे बघ मस्त, घे जा. करली पाचशेची आहे, तीनशेला आहे.
हा, मोठी आहे पण.
करली फ्रेश आहे. बोंबील दोनशे आहे, भुश्याने.
आणि ही कोणती आहे?
बांगडे बांगडे दोनशेला तीन आहे.
हा, दोनशेला तीन.
हा, हे दोनशेला तीन.
ते पण दोनशेला तीन का?
खायला खूप चांगले त्या, सेम चिकन सारखे.
हां, फ्रेश आहे ना पण.
हो हो फ्रेश.
ओके. आपल्याला यायला थोडा, त्यामुळे क्राऊड जास्त भेटतोय आपल्याला. इकडे पण बघा, उभं राहायला जागा नाही. हे बघू इथे काय, इथे कोलंबी मोठीच आहे. कितीला आता कोलंबी? कोलंबी हा
सहाशे रुपये. रावस आहे, सुरमई आहे, हलवा आहे, बांगडा आहे, पापलेट
रावस सुरमई, हलवा पण मोठा आहे.
कुठली पाहिजे?
आहे.
पापलेट आहे.
ही दादा पाहिजे चौदाशे तेराशे ला देणार बघा. मोठे आहे सुरमई. दाखव बापली त्यांना सुरमई. हे घ्या, हे बघा, ही दाखव गावडी थोडी.
तर पापलेट कितीला आहे?
बांगडे शं दोनशेला आठ आहे.
पापलेट पापलेट आठशेला जोडी.
पापलेट आठशे जोडी.
दोन आहेत का तीन आहेत? दोन आहेत ना?
हा, दोन मोठे आहेत पापलेट. कलर पापलेट दादा अर्धा किलोच्या वरती दोन.
हा जा मोठा तो. कोलंबीच आहे ना का?
दोनशेला पाव, तीनशेचे अर्धा किलो.
अर्धा किलो.
तीनशेचे. ही पण तीनशेला अर्धा.
तीनशेला अर्धा.
काय रे भाऊ?
कितीला आहे कोलंबी? कितीला आहे?
ही शंभरला.
हा, शंभर रुपयाला.
शंभर.
थोडी मोठ्या मोठ्या महाग आहेत. हे कितीला आहे पापलेट?
ते दोनशेचे चार पापलेट.
दोनशे चार. ओके, मस्त आहे.
एकटेला खायचे.
खेकडे कितीला आहेत?
इकडे साडेतीनशेला येणार, तीनच राहिले. चारशेचे साडेतीनशे, साडेतीनशे.
साडेतीनशेला. जिवंत आहेत पण.
काय बोलते? खेकडे त्या पण जड वाटेल त्या उचलून बघायचं, तुम्ही उचलून बघायचं, जे आवडेल ते घ्यायचं.
काही काय खेकडे आहेत का? खेकडे आहेत. कितीला आहेत ते?
साडेतीनशे जोडी, तीनशे, अडीचशे अडीचशे दोनशे.
ही मांदेली आहे ना? कितीला आहे मांदेली? शंभर रुपयाला.
दीडशे तीन आहे, शंभरला तीन आहे.
शंभरला तीन.
शंभरला तीन.
मस्त आहे. कमी दोनशे रुपयाला. आणि हा कोणता मासा आहे मोठावाला? सुरमई. आणि हा हे पापलेट कितीला? सातशे रुपयाला. दोन आहेत, दोन आहेत ना सातशे रुपयाला?
तीनशे आणि दोनशेला. तीनशेला कोणते आहेत? आणि हे दोनशेला, हे दोनशेला. या साईडला पण बघू शकता मच्छी आहेत. कोणता बॅग?
या स्लिंग बॅग आहेत.
स्लिम बॅग आहेत का? कितीला आहे ते?
हे हंड्रेड पासून स्टार्ट आहेत माझ्याकडे.
शंभर रुपयापासून. ओके, शंभरलाच आहेत का?
हां, शंभरच्या वेगवेगळे आहेत माझ्याकडे.
ओके.
ज्यूटमध्ये पण वेगवेगळे आहेत. हे आता हळदी कुंकासाठी खूप चाललं आहे.
हो हो सगळे पन्नास रुपयाला सिंगल.
पन्नास रुपये किंमत आहे याची. याच्यामध्ये माझ्याकडे खूप व्हरायटी आहेत, वेगवेगळे आहेत. हा मोबाईलचा आहे, मोबाईल कम पैसे वगैरे ठेवून हँग करायचं आहे.
मोबाईल. हां हां हो हो कितीला आहे ते?
या वन फिफ्टी.
वन फिफ्टीला.
हां, वन
ओके.
असे क्लिप ठेवते. लेडीज बऱ्याचशा आहेत.
आणि हे कितीला बॅग ही वाली?
ह्या हंड्रेडच्याच आहे, स्लिंग बॅग.
ओके, स्लिम बॅग शंभर रुपयाला अशा बॅगा भेटणार आहेत तुम्हाला लेडीजच्या.